नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आर टी ई प्रवेश प्रक्रियेअंतर्गत ज्यांना लॉटरी लागलेली आहे त्यांना नोंदणी करण्यासाठी एकतीस जुलैपर्यंत मुदत देण्यात आली आहे. तर पोर्टलवरती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की आतापर्यंत वीस हजार सहाशे त्र्याऐंशी अर्ज म्हणजेच कन्फर्म झाले आहेत, यांनाच ॲडमिशन मिळालेलं आहे. परंतु सध्या लक्षात घेता अनेक पालकांची लॉटरी लागलेली आहे, परंतु त्यांच्याकडे डॉक्युमेंट नाही आहेत. यामध्ये ऑनलाईन फॉर्म आणि लोकेशन यामध्ये एरर आहे, चुकीची माहिती असल्यामुळे अनेक पालकांचे अर्ज रद्द होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर लक्षात घ्या, यावर्षी जी वेटिंग लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे तर या वेटिंग लिस्टमधील अधिकाधिक पालकांच्या पाल्यांचा निवड म्हणजेच पुढील प्रक्रियेकरता निवड होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर सध्या अनेक पालक विचारत आहेत की आमची निवड झाली आहे आणि सगळी कागदपत्र शाळेमध्ये सबमिट केले आहेत. तर शाळा जी आहे ते तुमचे सर्व डॉक्युमेंट एज्युकेशन डिपार्टमेंटकडे देत असते आणि त्यानंतर एज्युकेशन डिपार्टमेंट सर्व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत असतं. त्यामुळे लक्षात घ्या, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी वेळ लागू शकतो, त्यामुळे तुम्हाला ॲडमिशन कन्फर्म झाल्याचा मेसेज उशिरा येऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.